करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
गाव तसं चांगलं, मात्र शाळेकडनं बाटलं या सदराखाली Live Marathi 2 दिवसांपूर्वी कोल्हापूर शहरापासून 18 किलोमीटर असणाऱ्या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील एका गावच्या शाळेच्या कारभारावर भाष्य केलं होतं. या पार्श्वभूमीवर आज आपण मारुतीरायाच्या कृपेने पावन झालेल्या कोल्हापूर गारगोटी मुख्य मार्गावरती वसलेल्या या गाव शाळेच्या कारभाराचा पुढील भाग प्रसारित करत आहोत. हेच गाव चोरीच्या प्रकरणात अनेकदा जिल्हाभर बदनाम झालं आहे. या शाळेचा कारभार आता गावाला बदनाम करणारा सुरू आहे, कारण शाळेतील शिकवणीचा दर्जा घसरल्यामुळं आता गावातील विद्यार्थ्यांनी शाळेकडे पाठ फिरवत शेजारच्या गावातील शाळेची वाट धरली आहे. लाजिरवाणी बाब म्हणजे शाळेच्या इमारतीला लागून असलेल्या घरातील मुलाला त्याच्या पालकांनी शेजारच्या गावातील शाळेत घालवलंय. शाळेचे संस्थापक रोजच या भिंतीशेजारी खुर्ची टाकून फॅनखाली बसलेले असतात. गेल्या काही वर्षांपासून विद्यार्थ्यांची वेगाने घसरती संख्या अशीच शाळेच्या रेकॉर्डवर आली तर शिक्षकांवर बदलीसारखा नामुष्कीचा प्रसंग ओढवू शकतो. त्यामुळे शाळा व्यवस्थापनाने यावर एक नामी शक्कल काढली आहे, ज्याच्यामुळे शाळेच्या रेकॉर्डवर मुलंही असतील आणि बदलीसारख्या प्रसंगही टाळला जाऊ शकतो. आणि ही शक्कल म्हणजे इतर खाजगी शिकवण्या लावलेल्या विद्यार्थ्यांचे दाखले खास प्रयत्न करून मिळवायचे आणि अशा दाखल्यांची संख्या वाढवून प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांची संख्या वाढवायची, अशी ती शक्कल आहे. आणि या सगळ्या भीम पराक्रमासाठी वर्षातून एकदा म्हणजे जूनच्या दरम्यान शाळेत विद्यार्थ्यांची ॲडमिशन होताना महिनाभर सर्वांनाच त्रास घ्यावा लागतो. हा त्रास शाळेतील शिक्षक अगदी प्रामाणिकपणे घेतात, मात्र त्यानंतर वर्षभर एकमेका सहाय्य करू या म्हणीप्रमाणे सर्व काही आलबेल सुरू असतं, कारण कागदावर शाळेनं नम्रात कामगिरी दाखवलेली असते, त्यामुळे प्रशासनही विचारू शकत नाही. मात्र लाईव्ह मराठीशी बोलताना गावातील काही पालकांनी या शाळेच्या कामगिरी आणि गुणवत्तेवर प्रश्न करताना म्हणलंय की या शाळेत शिकणाऱ्या 10वीच्या वर्गातील 5 मुलं शिक्षकांनी आणावीत, आम्ही त्यांना त्यांच्या पुस्तकातील काही प्रश्न विचारू आणि मग ठरवू या शाळेचा दर्जा. एका पालकाने तर कपाळाच्या आठ्या वाढवत म्हणले की काय सांगायचं तुम्हाला, सुस्पष्टपणे वाचता येणार नाहीत, सुवाच्य अक्षरात लिहिता येणार नाहीत, अशी मुलं देखील मोठ्या संख्येने आहेत. खरं शाळेतील मुलांची अवस्था अशी असेल तर या शाळेतील शिक्षक फक्त महिन्याच्या महिन्याला पगार मिळावा म्हणून शाळेत हजेरी लावतात का, असा सवाल काही पालकांनी संतापत केला आहे. याचं उत्तर खरंच या शाळेकडे आहे का? असेल तर खरंच शाळा व्यवस्थापनाने गावातील पालकांना शाळेत बोलावून एक बैठक आयोजित करावी, म्हणजे सत्य बाहेर येईल. काय शाळा व्यवस्थापनात आहे याची हिंमत? महत्त्वाचा Live Marathi याच्या पुढील भागात शिक्षक शिक्षकांच्या भीम पराक्रमावर भाष्य करणार आहे.